नमस्कार, Shegaon Live मध्ये स्वागत आहे. मी संतोष देठे. बुलढाणा जिल्ह्यातील जिल्हा परिषद शिक्षकावर करण्यात आलेल्या निलंबनाच्या निर्णयावर पुनर्विचार करून निलंबन मागे घेण्यात यावे यासाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शिवसेना प्रवक्ता माननीय जयश्रीताई शेळके व जालिंदरभाऊ बुधवंत शिवसेना जिल्हाप्रमुख यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य अधि कार्यकारी अधिकारी यांची भेट घेऊन शिक्षकावरील नि- विलंबन मागे घ्यावे यासाठी निवेदन दिले. यावेळी उपजिल्हा प्रमुख आशिष भाऊ रहाटे, तालुका प्रमुख लखनभाऊ गाडेकर, आशिष बाबा खरात, मोहम्मद शेफियान, अनिकेत गवळी, रफिक शेठ आदी शिवसैनिक उपस्थित होते.
मध्ये तुम्ही निवेदन दिलं, काय तुमच्या भावना?
आज आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो आहोत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदेचे त्यांना. मुळात बुलढाणा जिल्ह्यामध्ये मागच्या काही दिवसामध्ये अचानकपणे एक निर्णय झाला, तो म्हणजे जिल्हा परिषदेच्या जवळपास पस्तीस शिक्षकांचं अचानक तातडीने तडकाफडकी निलंबन करण्यात आलं. निलंबनाच्या मागे कारण जे दाखवण्यात आलेलं आहे ती पटसंख्या ज्या शाळांमध्ये अत्यल्प आहे त्या ठिकाणी हे निलंबन झालेलं आहे. आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांना या ठिकाणी निवेदनाच्या माध्यमातून ही मागणी केली की ज्या ठिकाणी खरोखरच शिक्षकांची चुकी असेल त्या ठिकाणचं निलंबन कायम ठेवण्यासाठी हरकत नाही, परंतु ज्या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिक्षक कार्यक्षम होते, चांगल्या पद्धतीने शिकवत होते, पालकांची तक्रार नव्हती, परंतु मुळातच त्या गावांमध्ये जन्मदर कमी आहे किंवा अजून काही कारण आहे ठोस की जिल्हा परिषदेच्या शाळेचाच दर्जा खालावलेला आहे, शाळेला इमारत नाही किंवा त्या ठिकाणच्या सोयीसुविधा नाहीत, अशा ठिकाणी शिक्षकाची जर कुठलीही चूक आढळत नसेल तर पूर्ण चौकशी करूनच त्या ठिकाणी ती निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. अन्यथा ते ज्या ठिकाणी शिक्षकांची चूक नाही, निलंबन हे अन्यायकारक आहे, अशा ठिकाणी निलंबन करण्यात येऊ नये. कारण यामध्ये केवळ शिक्षकच नाही तर त्या ठिकाणी जे काही चार पाच दहा विद्यार्थी शिकत असतील त्या विद्यार्थ्यांच्याही भवितव्याचा आणि शिक्षणाचा मोठा प्रश्न उद्भवणार आहे.
Okay.
Thank you for watching this video. If you enjoyed it, please hit the like button and the bell notification icon.